Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशा दोन बाहीच्या डिझाईन शेअर करणार आहे. तर ह्या दोन्ही ब्ला बाही डिझाईन्समुळे आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे ह्या दोन्ही बाही डिझाईन्सची मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशा दोन वेगवेगळ्या प्रकारच्या बाही डिझाईन सहज बनवता येईल. आणि याची कटिंग स्टिचिंगची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा बाही डिझाईन सहज बनवता येईल. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला दोन वेगवेगळ्या प्रकारच्या बाही डिझाईन सहज बनवता येईल. आणि एवढंच नाही तर ब्लाऊजला सुद्धा खूप सुंदर असं लुक येईल. ठीक आहे,
चला तर मग आता सगळ्यात आधी आपण बाहीची कटिंग करायला इथे सुरुवात करूयात. तर बघा मग ब्लाऊजचा कपडा आहे, अस्तर सुद्धा आहे आणि त्यानंतर इथे पेपरवर कटिंग केलेली बाही आहे. तर सगळ्यात आधी आता ही पेपरवर कटिंग केलेली जी काही बाही आहे तर त्याचं मेजरमेंट कसं आहे तर ते मी तुम्हाला सांगते. म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या बाही डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. तर बघा मग आता ही जी काही बाही आहे तर त्या बाहीची घडी आपण इथे घेतलेली होती आठ, एक इंच कमी झालं म्हणजे किती झालं, सात झालं. त्यानंतर बाही लांबी अधिक पाऊण इंच मार्जिन घ्यायचं होतं तर पावणे दहाला मार्किंग केलेली आहे आपण इथे बघा, कारण की नऊ बाही लांबी होती. आणि त्यानंतर आता ही बाही लांबी जास्त आहे म्हणजे कोपऱ्यापर्यंत आहे जवळजवळ, तर याची जी काही कॅप हाईट आहे तर ती आपण तीन इंच घेतली होती. तर बाही लांबीनुसार कॅप हाईट किती घ्यावी तर याचा चार्ट ऑलरेडी मी टाकलेला आहे. सो जर तुम्हाला कोणाला बघायचं असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर बघा आता त्यानंतर आपला जी काही काट आहे तर तो मोजूयात, तर तो जवळजवळ पाच येतोय. तर मग आता इथे पाचला मार्किंग करून घेऊयात आपण. हा जो काही पेपर आहे ना तिथे म्हणजे वरच्या पार्टचे आपल्याला मार्किंग आणि कटिंग करणं सोपं जावं यासाठी. तर बघा मग इथे मी या पेपरवर जी काही काठाची मार्किंग आहे तर तुमचा काठ छोटा असेल, यापेक्षा मोठाही असेल किंवा यापेक्षा छोटाही असेल, जसं असेल त्यानुसार तुम्ही इथे मार्किंग करायची. बघा मी इथे पाच इंचाला मार्किंग केली, तीच मार्किंग बघा इकडच्या साईडला पण करते, म्हणजे आपली कटिंग तिरकी वगैरे जायला नको खास यासाठी. आणि यानंतर बघा एक लाईन इथे आपण ड्रॉ करून घेऊयात. ठीक आहे, आता ही जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे तर तेवढा आपला काट आहे, तर तिथून आता आपल्याला इथे कट करून ते सेपरेट करायचं आहे, कारण की इथे काट सुद्धा आपल्याला सेपरेटच करावा लागणार आहे. तर बघा इथे मॅचिंग अस्तर सुद्धा आपण घेतलेला आहे बाहीसाठी.
ठीक आहे, तर एकदा मी म्हटल्याप्रमाणे आपण जो काही काटाचा पार्ट आहे तर तेवढा कट करून घेऊयात, म्हणजे पुढचे मार्किंग करणं आपल्याला सोपं जावं. तर बघा मग मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि बघा मग हे कटिंग झाल्यानंतर हा जो काही वरचा पार्ट आहे तर तो आपल्याला एक्स्ट्राचा घ्यायचा आहे ॲक्च्युली. तर तो कसा घ्यायचा ते बघू. त्याआधी बघा हा खालचा काठाचा जो काही पार्ट आहे त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे अस्तरही लागणारच आहे, तर मग त्याची मार्किंग करून घेऊयात ह्या पद्धतीने आणि ते कटिंग करूयात. आणि हे कटिंग झाल्यानंतर जो काही वरचा पार्ट आहे तर तो आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मार्किंग करून झाली आणि इथे मी कट करते. लक्षात राहू द्या, डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे म्हणजे दोन्ही बाहीचं इथे सोबतच आपलं कटिंग होत आहे. तर बघा इथूनही मी कट केलं आणि त्यानंतर इकडनं सुद्धा. ठीक आहे, आता हा आपला काठाचा म्हणजे बाहीचा खालचा पार्ट कटिंग करून परफेक्ट असा रेडी झालेला आहे. त्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे आपला वरचा पार्ट कट करायचा आहे. त्यासाठी इथे ॲक्च्युली ना आता आपल्याला चार पदरी घडी लागणार आहे, म्हणजे डबल फोल्ड ऑलरेडी केलेला आहे, पुन्हा एकदा फोल्ड केलं बघा आणि ते चार पदरी झालेलं आहे. आणि बंद बाजूच्या साईडने आता आपल्याला बाही ठेवायची आहे, म्हणजे जी बाही लांबी आहे ती. तर इथून मी आधी पाच इंचाला मार्किंग करून घेते, कारण पाच इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहोत. तुमच्याकडे जर का अजून ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त सुद्धा घेऊ शकता, पण माझ्याकडे एवढाच आहे, त्यामुळे मग मी इथे पाच इंच एक्स्ट्रा घेतलं आणि त्यानंतर पाचच्या अलीकडे ह्या पद्धतीने वरचा बाहीचा पार्ट ठेवून आहे तशीच मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, एवढं झालेलं आहे. आता यानंतर पाचची मार्किंग तिकडनं केली, एक लाईन सरळ ड्रॉ करून घ्यायची आहे आणि वरती आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं आहे तर आपला परफेक्ट पफ येण्यासाठी. तर बघा तुम्ही इथे दोन दीड इंच तुम्हाला जेवढा एक्स्ट्रा हवा आहे तेवढं घेऊ शकता. तर मी इथे दोन इंचच फक्त एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि या पद्धतीने कर्व बघा आपल्याला इथे मॅच करायचा आहे इथून इथपर्यंत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता आपली ही बाहीची म्हणजे जे काही वरचा पार्ट होता ना तर त्याची मार्किंग परफेक्ट अशी करून झालेली आहे. आता ही जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली यावरच आपल्याला कटिंग करायचं आहे. मी पुन्हा सांगते, चार पदरी आपला इथे हे अस्तर घेतलेलं होतं आपण आणि पाच इंच सेंटर पासून मार्किंग केलेली आहे. आणि बघा आता जी मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच आपण इथे कटिंग करून घेऊयात. ठीक आहे, इथपर्यंत. आणि यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला हे ठेवून ब्लाऊज पीस सुद्धा कट करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी आता काट कट करून आपण सेपरेट करून घेऊयात, म्हणजे मग वरचं बाकीचं कटिंग करणं आपल्याला सोपं जावं यासाठी. तर बघा मी काट इथे ठेवलंय, म्हणजे काटासाठीचा जो काही अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि थोडंसं एक्स्ट्राचाच मार्जिन ठेवून ॲक्च्युली आपण इथे कटिंग करून घेऊयात, म्हणजे नंतर कमी वगैरे पडायला नको, एक्स्ट्रा झाला तर आपण कट करू शकतो यासाठी. ठीक आहे, तर काट कट करून सेपरेट केलं. त्यानंतर बघा याची सुद्धा आता चार पदरीच घडी घालायची आहे आपल्याला, त्यावर बरोबर हा पार्ट ठेवायचा आहे आणि इथे सुद्धा आता थोडंसं किंचित एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून आपण इथे कटिंग करून घेऊयात.
ठीक आहे. आता हे कटिंग झाल्यानंतर खालच्या साईडने कट करून सेपरेट करायचे आहे, कारण की आपण दोन्ही पण स्लीव्ज इथे सोबतच कटिंग करत आहोत. तर बघा ब्लाऊज पीसचं एक्स्ट्राचं म्हणजे खालचा कट केलेला आहे, सेम त्याच पद्धतीने अस्तरचं सुद्धा करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे दोन्ही स्लीव्ज व्यवस्थित कट होतील, कारण की आपण चार पदरी घडी घालून ते सोबतच कटिंग केलेलं आहे. ठीक आहे. तर बघा मग इथे दोन्ही पण बाही आपल्या म्हणजे दोन्ही साईडच्या रेडी झालेल्या आहे, काट पण आणि ते पण. तर अशा पद्धतीने परफेक्ट आपली कटिंग झालेली आहे. आता आपण स्टिचिंग करायला सुरुवात करूयात. तर बघा मग इथे आता सगळ्यात आधी काय करायचं आहे आपल्याला, अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ना तर ते एकमेकाला इथे जोडून घ्यायचं आहे. तर त्याआधी मी म्हटल्याप्रमाणे दोन्ही स्लीव्ज आपल्या इथे सोबतच कटिंग आहे, तर एक साईडला ठेवून देते. आता लगेच आपल्याला हे काट तर लागणार नाहीये, त्यामुळे मग मी तो साईडला ठेवते अस्तर आणि काठ दोन्ही पण. आणि जो काही वरचा पार्ट आहे ना तर त्याचा एक पार्ट आता घेणार आहे, म्हणजे एका साईडची बाही आधी सगळ्यात आधी आपण करूयात आणि त्यानंतर दुसऱ्या साईडची. तर बघा इथे जिथे मार्किंग आहे ना तिथे छोटा कट केला म्हणजे आपल्या लक्षात येईल की कुठून आपला एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि मग डिझाईन बनवायला सुद्धा ते इझी जावं यासाठी. ठीक आहे. तर बघा मग या पद्धतीने अस्तरची बाही आपण मेन फॅब्रिकमध्ये ठेवून घेतली, म्हणजे मग आपलं पण कन्फ्युजन व्हायला नको यासाठी दोन्ही पण स्लीव्ज. आता एक साईडला ठेवून घेते आणि बघा या पद्धतीने आपल्याला बाही कडेकडेने आहे तशी जोडून घ्यायची आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. तर हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, सो हा तुम्ही लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा इथून सुद्धा कडेकडेने व्यवस्थित करायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जोडताना कुठेही गोळा वगैरे होणार नाही, तिरकं जाणार नाही, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण आपण कसं जोडतो यावरच आपलं पुढचं फिनिशिंग फिटिंग वगैरे सगळं डिपेंड असतं, सो यासाठी. ठीक आहे. तर बघा मग इथपर्यंत जोडून झालेलं आहे आणि आता हे जोडून झाल्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे जे काही आपलं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर ते कटिंग करून घेऊयात. कटिंग करताना बाहीचा शेप कुठेही चेंज वगैरे होणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची आपण इथे काळजी घ्यायची आहे. आणि बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित कडेकडेने तुम्ही बघू शकता प्रॉपर फिनिशिंग सहित ऍक्च्युली आपण इथे हे कट करून घेतलेलं आहे आणि परफेक्ट अशी बाहीचा वरचा पार्ट आपला इथे रेडी झालेला आहे. ठीक आहे, इथपर्यंत I hope so तुमच्या लक्षात आलेलंच असणार आहे. आता यानंतर काय करायचं बघा, तर बघा इथे थोडंसं किंचित खाली पण एक्स्ट्रा होतं ना तर ते पण मी इथे कट केलेलं आहे. ठीक आहे. आणि आता जी काही आपण पाच पाच इंचाची मार्किंग केलेली होती म्हणजे कट मारलेला होता बघा, तर त्या कटची मार्किंग वरच्या साईडला इथे करून घ्यायची आहे ब्लाऊज पीसवर. ठीक आहे. आणि आता जिथे मार्किंग आहे तिथून आपल्याला या पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स टाकत टीप टाकून घ्यायची आहे बघा. तर छोट्या छोट्या प्लेट्स टाकलेल्या आहे, मोठ्या टाकण्याची गरज नाहीये कारण की पफ व्यवस्थित येणं जास्त गरजेचं आहे. आणि ही जी काही बाही आहे ना तर ऍक्च्युली ही जस्ट खूप खूप ट्रेंडिंग आहे आताची आणि नक्कीच याच्यामुळे आपल्या पैठणी साडीला खूप सुंदर असं लुक सुद्धा येणार आहे. तर बघा मग व्यवस्थित मी इथे प्लेट्स छोट्या छोट्या टाकत टीप टाकलेली आहे.
आता यानंतर काय करायचं, हा काठ इथे लावून बघूयात आपण, म्हणजे की आपल्याला कमी तर नाही पडत आहे ना, कमी तर पडत नाही पण त्या एक्स्ट्रा आहे. तर मला असं वाटतं की इकडनं आणि इकडनं अशी अजून एक प्लेट्स टाकली तरी सुद्धा ते व्यवस्थित होईल. तर म्हणून मग मी इथे अजून बघा छोट्या छोट्या दोन टाकू शकतात किंवा एक प्लेट्स टाकली तरी सुद्धा चालेल, फक्त ती आता आधीच्या प्लेट्सला मॅच होणं जास्त गरजेचं आहे. तर बघा मग मी इथून एक प्लेट्स टाकून घेतलेली आहे आणि बाकीची टीप मारली आणि इथे एंडिंगला सुद्धा म्हणजे दोन्ही साईडला एक एक टाकून घेतलेली आहे, म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला बाही पुरे. ठीक आहे, तर बघा ह्या पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स टाकल्यानंतर त्याच प्लेट्स वरच्या साईडला सुद्धा सेट करत करत आता आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. तर हा पॉइंट सुद्धा खूप महत्वाचा आहे, तर व्यवस्थित काळजीपूर्वक करायचा आहे. बघा इथे बघा व्यवस्थित थोडं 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 पकडायचं आहे. प्लेट्स तिरक्या वगैरे जाऊन देऊ नका, कारण की त्यावरच आपली फिनिशिंग डिपेंड आहे. जर का प्लेट्स वर खाली वर गेल्या तर तिरक्या तुरक्या तर सगळी फिनिशिंग बिघडेल आणि आपल्याला जशी बाही पाहिजे आहे तशी तशी ती तयार होणार नाही. सो त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक मग इथे ह्या पद्धतीने प्लेट्स टाकत टाकत टीप टाकून घ्यायची आहे. ठीक आहे, हे ह्या पद्धतीने बघा किती प्रॉपर फिनिशिंग सहित खालच्या आणि वरच्या सगळ्या प्लेट सेट झालेल्या आहे. कडेचं थोडंफार काही एक्स्ट्राचं असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघा प्रॉपर फिनिशिंग सहित हा पार्ट रेडी झालेला आहे. त्यानंतर आता काठ सुद्धा सेंटरपासून कट करून सेपरेट करून घेऊयात. आणि आता काठ आपल्याला तिथे लावायचा आहे, तर काठाला सोबत अस्तर सुद्धा लावायचा आहे. तर बघा एक पार्टचा अस्तर मी इथे घेतलेला आहे आणि हे जोडून बघते की व्यवस्थित पुरतंय की नाही. तर थोडंफार किंचित ना जो काही काठ आहे ना तर त्याचा पार्ट एक्स्ट्रा आहे. ॲक्च्युली तो आपण एक्स्ट्राच कट केलेला होता, तुम्हाला माहीत असेल कटिंगच्या वेळेस मी सांगितलंच होतं की थोडंसं एक्स्ट्राचा कट करू, म्हणजे जर जास्त झालं तर आपण कटिंग करू शकू, पण जर कमी पडलं तर काय करणार, सो त्यामुळे ठीक आहे. आता सगळ्यात आधी बघा सेंटरची मार्किंग करून घेतली, म्हणजे काठ लावून आपल्याला सोपं जाईल बरोबर मध्यभागी, आतल्या साईडने पण केलं आणि बाहेरच्या साईडने पण केलं. ठीक आहे, आता बघा हा जो काही काठ आहे ना तर त्याचं मी बऱ्यापैकी कट करते, एक्स्ट्राचं जे होतं ते फक्त पाव इंच एवढंच ठेवलेलं आहे, कारण पाव इंच एवढंच मार्जिन ठेवून आपल्याला आता हे जोडून घ्यायचं आहे. तर बघा हे जोडण्यासाठी दोन तीन पद्धती आहे, पण आता प्रॉपर फिनिशिंग सहित कसं जोडावं तर हे मी तुम्हाला आज सांगणार आहे, कारण बऱ्याचदा आपण सरळ सरळ टिपा टाकतो ना, आतल्या साईडने फिनिशिंग येतच नाही. तर बघा मध्ये तो पार्ट ठेवलेला आहे, त्यानंतर खाली अस्तर आणि एक म्हणजे खाली वरती एक साईडने अस्तरचा पार्ट ठेवला आणि एक साईडने काठाचा ठेवलेला आहे, सेंटरला एक पिन लावली आणि मध्यभागी आपला तो पार्ट घेतलेला आहे बघा. आणि आता व्यवस्थित एकसारखं पकडत आपल्याला साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवत इथे टीप टाकून घ्यायची आहे. बघा मग मी व्यवस्थित पकडलेला आहे. आणि मेन म्हणजे ही टीप टाकताना आता प्लेट्स आपल्या कुठेही फोल्ड वगैरे होणार नाही, तर याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, बघा एकदम प्रॉपर असं एकसारखं.
ओके, तर बघा आता ही टीप टाकून झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, आता हे सरळ करायचं आहे. बघा तुमच्या लक्षात येईल की अस्तरची बाहीचा काठ म्हणजे काठाला जे घेतलेलं होतं ते आणि आपला काठ यामध्ये वरचा पार्ट एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित लागला गेलेला आहे. तिथून कुठेही धागे वगैरे निघण्याचे चान्सेस सुद्धा राहणार नाही. आता हे या पद्धतीने ते दाबटीप दिली, फिनिशिंग ऍक्च्युली खूप सुंदर आली. यानंतर आता अस्तराने जो काही म्हणजे काठाचा अस्तर ते जे आहे ना तर ते पण एकमेकाला जोडलं नाही, त्यासाठी या पद्धतीने जोडायचं म्हणजे ते सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित येईल. तर आतला म्हणजे वरचा जो काही प्लेटचा पार्ट होता तर तो ज्या पद्धतीने फोल्ड केलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा फोल्ड करायचा आहे. किती एक्स्ट्राचा आहे तिथे व्यवस्थित मी मार्किंग करून घेते म्हणजे ते तिरकं जायला नको. बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. आणि मग आता आपल्याला दोन्ही पण काठासाठीचं अस्तर आणि काठ एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर आता हे जोडताना आपल्याला साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन सफिशियंट आहे, जास्त मार्जिन पकडायची इथे काही तशी मला गरज वाटत नाहीये. तर बघा मग व्यवस्थित एकसारखं पकडत पकडत आपण इथे टीप टाकून घेऊयात. आणि मार्किंग तर केलीच होती, तिरकं वगैरे जायला नको यासाठी. ठीक आहे, आता हे जोडून झाल्यानंतर थोडंफार एक्स्ट्राचं जर असेल तर तुम्ही इथे कट करू शकता. त्यानंतर अलगद अलगद आपल्याला हे बाहेर ओढून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्या प्लेट्स व्यवस्थित सेट करून द्यायचे आहे. आणि आता महत्त्वाचं म्हणजे खालच्या साईडला आपल्याला इथे द्यायची आहे दाबटीप. तर बघा दाबटीप देताना अस्तरचा जो काही आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, नाहीतर आपण कसंही गडबडीत केलं तर त्याची फिनिशिंग पूर्ण बिघडते. सो तसं होऊ देऊ नका. ठीक आहे, तर बघा मग मी इथपर्यंत पकडलेलं आहे आणि दाबटीप देत आहे, ते सुद्धा एकदम व्यवस्थित काळजीपूर्वक. ठीक आहे, तर तुम्ही म्हणजे तुमच्या लक्षात येईल की फिनिशिंग खूप म्हणजे खूप सुंदर आलेली आहे. यानंतर बघा इथे कडेने टीप टाकून आता काट आणि अस्तर आपण एकमेकाला जोडून घेऊयात. आणि महत्त्वाचं म्हणजे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा बघा मी इथे टीप टाकून घेते आणि ही टीप टाकून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचा काट आहे आपला तर तो आपण इथे कट करून घेऊयात. म्हणजे परफेक्ट मापाची बाही आपली इथे रेडी झालेली आहे. ठीक आहे, आता इथपर्यंत झालेलं आहे, एवढं तुमच्या लक्षात आलेलं असेल एकदम प्रॉपर. मेन म्हणजे अतिशय सावकाश मी तुम्हाला सांगितलेलं आहे जेणेकरून तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ बघून ट्रेंडिंग अशी पफ बाही सहज बनवता यावी यासाठी. सो त्याचबरोबर बघा आता खालच्या साईडला आपण एक लेस लावणार आहोत. तर इथे मी बघा ही रेडीमेड पायपिंगची जी काही हँगिंगची लेस आहे तर ती लावणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे लावू शकतात, पण या हँगिंगच्या लेसमुळे ना खरं तर आपल्या ब्लाऊजला आणि या ब्लाऊजमुळे आपल्या साडीला खूप सुंदर असं लुक येणार आहे. आणि आता सध्या याचं खूप ट्रेंड सुद्धा चालू आहे. सो तुम्ही सुद्धा असं नक्की ट्राय करून बघू शकता. सो करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. ठीक आहे, सो चला मग आता आपण ही जी काही पायपिंगची लेस आहे तर ती इथे लावून घेऊयात. तर बघा मग व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला इथे टीप टाकायची आहे. तर शक्यतो अशी लेस लावताना सिंगल फूट यूज करायचं, जेणेकरून आपले हे पाईप मनी फुटण्याचे चान्सेस नसतात आणि एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपली ही हँगिंगची लेस लागली जावी यासाठी. तर बघा इथे मी कट केलेला आहे, म्हणजे पूर्ण काटोकाट लावायचं नाहीये कारण की काही फिटिंगमध्ये जाणार आहे, सो त्यामुळे. आता एक साईडने टीप टाकल्यानंतर अतिशय सावकाश आता वरच्या साईडला सुद्धा आपण टीप टाकूयात, म्हणजे डबल टीप दिल्याने ही लेस आपली तरंगणार नाही, प्रॉपर फिनिशिंग सहित लागली सुद्धा जाईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती लवकर खराब सुद्धा व्हायला नको यासाठी. ठीक आहे, तर बघा मग किती सुंदर असं लुक आलेला आहे खरं तर ह्या हँगिंगच्या लेसमुळे. सो सेम ह्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडची सुद्धा बाही इथे रेडी करून घेऊयात. जिथे काट आणि वरचा प्लेटचा पार्ट जॉईंट आहे तिथे सुद्धा तुम्ही लेस लावू शकतात जर तुम्हाला लावायची असेल तर. तर बघा मग किती सुंदर अशी परफेक्ट ट्रेंडिंग बाही आपली रेडी झालेली आहे आणि ना आपण एक्स्ट्रा वरती घेतलं होतं त्यामुळे खरं तर याचा पफ सुद्धा खूप सुंदर येणार आहे. सो जवळून एकदा लुक दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर प्लेट्स एकदम व्यवस्थित लागले गेलेले आहे, काट वगैरे सगळंच, त्याचबरोबर हँगिंगची आपली ही जी काही लेस लावलेली आहे ती सुद्धा. आणि खरं तर ना ह्या हँगिंगच्या लेसमुळे आपल्या या बाही डिझाईनला खूप सुंदर असं लुक आलेला आहे. सो अशी ट्रेंडिंग बाही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही बाही लावल्यानंतर ब्लाऊजचं लुक कसं दिसतं तर ते मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊजच्या शिलाईच्या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर दाखवेल, म्हणजे तुम्हाला कळेल की त्याला फुगा वगैरे कसा येतो आणि कसा नाही ते. ठीक आहे, तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता की हा आहे ब्लाऊज पीस आणि खूप मोठा असा काठ आहे. ऍक्च्युली त्याच्या एका साईडला मोठा काठ आणि एका साईडला छोटा काठ आहे. तर जो मोठा काठ आहे तर तो आपण स्लीव्हसाठी घेणार आहोत आणि त्याला इथे मॅचिंग असं आपण अस्तर सुद्धा घेतलेला आहे. तर ट्रेंडिंग अशी ही पफ बाही आहे. बऱ्याचदा त्याचा पफ व्यवस्थित येण्यासाठी मार्किंग कटिंग कशी करावी तर हे सुचत नाही, तर आज अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग स्टिचिंग सांगणार आहे. ऍक्च्युली ही जी काही बाही डिझाईन आहे त्याचा ट्रेंड ना खूप आधी सुद्धा चालू होतं, मध्ये जरा बंद होतं आणि आता पुन्हाच सुरू झालेलं आहे. आणि कुठलेही लेडीज म्हणजे कुठल्याही वयातील लेडीज ही डिझाईन बनवू शकतात, नक्कीच त्यांच्या ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. तर बघा सगळ्यात आधी आता कटिंग करताना आपल्याला चार पदरी घडी घालायची असते, म्हणजे दोन्ही पण स्लीव्ह सोबतच इथे कटिंग व्हावा आणि इथून टाकायचं आहे आपल्याला बाहीची घडी. तर बघा मग ही जी काही बाही आहे तर ती बत्तीस साईजची आहे, तर बत्तीसचा चौथा भाग होतो आठ, तर आठ चौक बत्तीस बरोबर, तर आठ झाली इथे बाहीची घडी. तर बघा मी इथे आठ इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर उभी जी काही बाही लांबी आहे त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर इथे बाही लांबी जी आहे ना तर त्यामध्ये आधी ना आपण ऍक्च्युली रेग्युलर जशी बाहीची मार्किंग करतो तशी करणार आहोत आणि त्यानंतर पफसाठी कशा पद्धतीने एक्स्ट्राची मार्किंग करायची तर ते मी तुम्हाला पुढे सांगेल. तर बघा इथे बाही लांबी जी आहे तर ती आहे साडेआठ, अर्धा इंच मार्जिन, असं टोटल आपण नऊ इंचाला इथे मार्किंग करून घेतली. तीच नऊ इंचाची मार्किंग इथून सुद्धा आपल्याला स्ट्रेट लाईन मध्ये करून घ्यायची आहे. आणि पुन्हा आता आडवं एकदा चेक करायचं आहे की इथून आठ इंच कुठपर्यंत येतं आणि तिथे मार्किंग करून घ्यायची आहे.
आता हे सगळ्या मार्किंग करून झाल्यानंतर हे पॉइंट आपल्याला जॉईन करून इथे एक बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली कटिंग तिरकी वगैरे जायला नको, सोपं जावं आपल्याला कटिंग करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परफेक्ट फिटिंग बसावी, यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा मग ह्या पद्धतीने आपण हा एक बॉक्स इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. नक्कीच लक्षात आलेला असेल. बंद बाजूच्या साईडने आपण बाही लांबी टाकलेली आहे आणि खालच्या साईडने आपण जी काही बाहीची घडी होती ती टाकली. त्यानंतर इथे कॅप हाईट घ्यायची आहे तीन इंचाची. तर साईजनुसार म्हणजे बाही लांबीनुसार किती कॅप हाईट घ्यावं तर त्याचा चार्ट दिलेला आहे, तर तो तुम्ही बघा. आणि एक एक इंचाच्या इथे आपल्याला तीन मार्किंग करायचे, एक वरती केली, एक इथे केली आणि एक खालच्या साईडला इथे करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे बघा, इथून इथपर्यंत आपल्याला तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जी काही एक इंचाची मार्किंग होती ना ती आणि इकडची एक इंचाची आतल्या साईडची इथपर्यंत. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने ह्या दोन लाईन ड्रॉ केलेल्या आहेत. त्यानंतर ही जी काही तिरकी लाईन आहे तर इथून इथपर्यंत टेप ठेवायचा आहे आपल्याला. तर ते येतं सात, त्याचं निम्म साडेतीन होतं, साडेतीनला मार्किंग केली, पुन्हा साडेतीनचं निम्म घ्यायचं आहे आपल्याला. तर ते मी इथे मार्किंग करून घेतलेले आहे बघा, पावणे दोन पावणे दोनला दोन्ही साईडला. त्यानंतर इथून अर्धा इंच वरती मार्किंग करायची आहे आणि इथून अर्धा इंच आपल्याला खालच्या साईडने मार्किंग करायची आहे. आता बघा इथून कर घ्यायचा आहे, अर्धा इंचाच्या पॉइंट मधून पुन्हा सेंटरला मॅच करायचं, सेंटर पासून पुन्हा खालच्या साईडने इथे मॅच करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण रेग्युलरची जी काही बाहीची मार्किंग असते तर ती करत असतो. तर इथे सुद्धा सेम तशीच केली. त्यानंतर पफसाठी आता वरच्या साईडला आपल्याला तीन इंच इथे एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर बघा मग मी इथे तीन इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे आता तो पॉइंट आणि आपला पफचा पॉइंट, म्हणजे हा पफसाठी आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. तुम्हाला जर कमी पफ हवा असेल तर तुम्ही दोन इंच सुद्धा घेऊ शकता. आता बघा इथून चार मार्किंग केलेली आहे चार इंचाची, म्हणजे खालचा जो काही सेंटर आहे ना त्याच लेवलमध्ये. आणि आता आपल्याला बघा हा पॉइंट जो आहे ना तर तो कर्व घेत त्या सेंटरला मॅच करायचा आहे. बघा इथून मी कर्व घेतलेला आहे इथपर्यंत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण ही मार्किंग इथे करून घेतलेली आहे. इथपर्यंत नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता पफसाठी मी तीन इंच घेतलं, तुम्ही दोन घेऊ शकता, दीड घेऊ शकतात, अडीच घेऊ शकता, तुम्हाला जर कमी पफ हवा असेल तर. आणि एवढी मार्किंग करून सुद्धा जर कमी पफ हवा असेल तर पुढे मी सांगेलच की त्या पफच्या प्लेट्स कशा टाकायच्या आहेत. ठीक आहे, आता रेग्युलर आपण अशा पद्धतीने कटिंग करतो पफसाठी एक्स्ट्राची. ठीक आहे, आता ही मार्किंग झालेली आहे तर आता आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर बघा आता कटिंग करताना सगळ्यात आधी काय करायचं आहे आपल्याला इथे, तर इथून कटिंगला स्टार्ट केलेलं आहे तिरकं इथपर्यंत, त्यानंतर इथून बाहेरचा कर घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा वरचा एक्स्ट्राचा कर.
आता इथपर्यंत व्यवस्थित कट झाल्यानंतर बाही आपल्याला इथे सरळ ओपन करायची आहे बघा, आणि जो काही हा कर आहे आतला तर तो कट करायचा आहे. हा झाला आपला पुढचा कर आणि आधी कट केलेला तो झाला बॅक साईडचा. तर अशा पद्धतीने अस्तरच्या बाहीची आपली परफेक्ट अशी इथे कटिंग झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला ब्लाऊज पीसची बाही कट करायची आहे, तर ती डबल फोल्ड केली बघा आणि बरोबर हा पार्ट आपण म्हणजे अस्तरची बाही त्यावर ठेवून घेतली आणि एक्स्ट्राचा सगळ्या साईडनी मार्जिन ठेवत आपल्याला ही बाही इथे कटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता ही बाही सुद्धा आपण इथे कट केलेली आहे आणि आता आपण स्टिचिंगला सुरुवात करूयात. तर बघा आता सगळ्यात आधी काय करायचं आहे, या दोन्ही स्लीव्ज आपण इथे सोबतच ऍक्च्युली कटिंग केलेल्या आहेत. तर बघा मग आता सगळ्यात आधी आपल्याला अस्तरची एक बाही इकडच्या साईडला आणि दुसरी दुसऱ्या साईडला ठेवायची आहे. त्याआधी मी ते छोटासा कट मारलेला आहे, म्हणजे तीन इंच कुठून आहे तर ते आपल्याला आयडेंटिफाय लवकरात लवकर व्हावा आणि आपल्याला स्टिचिंग करणं सोपं जावं यासाठी दोन्ही स्लीव्ज मी इथे सेपरेट कट करून घेतलेले आहे. आणि एक बघा इकडच्या साईडने आणि दुसरी दुसऱ्या साईडला ठेवते. खोलगट भाग आपल्याला पुढच्या साईडने घ्यायचा असतो. ठीक आहे, आता एक सेम त्याच पद्धतीने आपल्याला बघा अस्तरची बाहीवर म्हणजे ही बाही जी आहे ना मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसची, तर ती सुद्धा ठेवून घेतलेली आहे. ठीक आहे, आता ही बाही बघा ह्या पद्धतीने दोन्ही पण उलट्या करायच्या आहेत किंवा तुम्ही असंही लक्षात ठेवू शकतात की ब्लाऊजची बाही सरळ ठेवली आणि त्यावर आपण अस्तरची बाही ठेवलेली आहे. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला खालच्या साईडला साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून एक टीप मारून घ्यायची आहे. फक्त टीप मारताना लक्षात ठेवा की एकसारखं मार्जिन राहील, जेणेकरून आपली बाही सुद्धा व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी व्हावी यासाठी. तर बघा आता इथे मी टीप मारून घेतलेली आहे आणि जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर मग मी ते एक्स्ट्राचं कट करून घेतलं आणि आता आपल्याला ही बाही सरळ करायची आहे बघा व्यवस्थित. आणि आता खालच्या साईडला इथे द्यायची आहे आपल्याला दाबटीप. तर लक्षात राहू द्या, दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आतले अस्तरच्या बाहीचा कपडा वरती दिसायला नको, जेणेकरून आपली फिनिशिंग प्रॉपर यावी. नाही तर बऱ्याचदा जर तो कपडा दिसला तर फिनिशिंग सगळे बिघडते त्यासाठी. तर बघा इथे प्रॉपर फिनिशिंग सहित दाबटीप झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिकची बाही बघा कडेकडेने जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडत इथे एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं यासाठी. तर बघा मग प्रॉपर फिनिशिंग सहित व्यवस्थित थोडं थोडं पकडत इथे आपण कडेकडेने बाही जोडून घेतलेली आहे आणि कुठे गोळा होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे जोडून झाल्यानंतर आपल्याला जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. म्हणजे परफेक्ट मापाची बाही आपली रेडी होईल. तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवूनच कटिंग करत असतो, त्यामुळे मग सगळ्यात आधी बाही इथे आपल्याला प्रॉपर रेडी करून घ्यायची. आता ही रेडी झाल्यानंतर ह्या पद्धतीने घडी घालायची आणि तीन तीन इंचाची कटची जी काही मार्किंग होती तर ती इथे करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथे प्लेट्स टाकून घ्यायचे आहे. जेवढे तीन तीन इंचाचं मार्किंग केलेली आहे त्याच्यामध्ये हे बघा सेंटरपासून इकडे चार प्लेट्स आणि सेंटरपासून त्या साईडला चार प्लेट्स. ठीक आहे, आता ह्या प्लेट्स जर तुम्ही खूप जवळजवळ टाकला तर तुमच्या पफ भरपूर येईल. आता इथे मला पफ खूप कमी हवा आहे, त्यामुळे मग मी लांब लांब आणि एकदम छोट्या छोट्या इथे चार प्लेट्स टाकून घेतलेल्या आहे. सेम त्याच पद्धतीने आता सेंटरपासून दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला बघा प्लेट्स टाकायचे आहे. मी पुन्हा सांगते, मी एकदम छोट्या छोट्या आणि लांब लांब प्लेट्स टाकलेल्या आहे. तुम्ही जर यामध्ये थोडा जास्त कपडा पकडला प्लेट्स टाकताना तर पफ भरपूर येतो, पण इथे मला पफ हा जास्त नको होता, जरा मीडियम म्हणजेच बऱ्यापैकी कमीच हवा होता, त्यामुळे मग मी इथे लांब लांब प्लेट्स घेत आहे. ठीक आहे, आता या प्लेट्स या पद्धतीने फोल्ड केल्यानंतर इथे लगेचच आपण टीप मारून घेऊयात, म्हणजे त्या व्यवस्थित सेट होतील. तर बघा एक एक मी इथे प्लेट्स फोल्ड करते आणि त्यावर लगेचच इथे टीप मारते आणि सेंटरची मार्किंग सुद्धा केलेली आहे, म्हणजे सेंटरपासून कशा पद्धतीने प्लेट्स टाकायच्या तर ते लक्षात यावं यासाठी. ठीक आहे, तर बघा मग सेंटरपासून दोन्ही साईडनी चार चार प्लेट्स टाकलेले आहे आणि बघा किती सुंदर असं इथे पफ रेडी झालेला आहे आणि प्लेट सुद्धा एकदम छान व्यवस्थित एकसारख्या सुद्धा आलेल्या आहेत. आता यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्याला इथे खालच्या साईडला एक मोती लेस लावून घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही लावू शकतात, एखादी सिंपल लेस लावायची असेल तर लेस लावू शकतात, पायपिंग करायची असेल तर पायपिंग सुद्धा करू शकतात. आता त्याआधी दुसरी बाही सुद्धा सेम त्या पद्धतीने रेडी करून घ्यायची आहे आणि आता आपण इथे मोती लेस लावून घेऊयात. तर मोती लेस लावण्यासाठी आपल्याला इथे सिंगल फूट यूज करायचं असतं. तर जे काही आपलं रेग्युलर फूट असतं तर ते आपल्याला स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने काढायचं आहे आणि सिंगल फूट इथे बसवून घ्यायचं आहे. खूप इझी आहे, फक्त स्क्रू लूज करायचा, ते फूट काढायचं, दुसरं टाकायचं आणि स्क्रू पॅक करायचा. ठीक आहे, तर याआधी मी डिटेल व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जर कोणाला बघायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ ते बघू शकतात. आणि बघा मग या पद्धतीने आपल्याला इथे ही मोती लेस ठेवायची आहे आणि बरोबर कडेकडेने टीप मारायची आहे. लक्षात राहू द्या, सिंगल फूट यूज करायचं नाही तर रेग्युलर फूटने मोती हे फुटतात, व्यवस्थित लागत नाही आणि सगळी फिनिशिंग चुकते. आणि आपलं हे सिंगल फूटने बघा एकदम प्रॉपर असे एकसारखी ही मोती लेस लागली जाते. मोतीचा आतला जो काही सपोर्ट आहे तर तो सुद्धा दिसत नाही, फक्त मोती मोती म्हणजे छान छान असे मणी दिसत आहे आणि किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपली इथे ही मोती लेस लावून झालेली आहे. बघा स्टार्टिंगला एंडिंगला मी थोडंसं इथे मार्जिन सोडलेलं आहे, कारण की ते आपलं फिटिंगमध्ये मार्जिनमध्ये आताच जाणार आहे, त्यामुळे मग तुम्ही सुद्धा अंदाजे तुम्हाला किती लागतंय तेवढं ठेवायचं आहे, म्हणजे तेवढ्याच जागेमध्ये फक्त ही लेस लावायची आहे. ठीक आहे, तर बघा मग किती प्रॉपर फिनिशिंग सहित एकदम एकसारखी अशी आपण ही इथे मोती लेस लावून घेतलेली आहे. आणि खरं तर मोती लेसमुळे या पफ बाहीला अजूनच सुंदर असं वेगळं युनिक असं लुक आलेलं आहे. तर बघा मग फायनली इथे आपण ही लेस लावलेली आहे. बघा जवळून दाखवते किती सुंदर लुक आलेला आहे आणि या दोन्ही पण स्लीव्ज आपल्या लॉंग पफ स्लीव्ज इथे रेडी झालेल्या आहे. आणि सध्या अशा पफ बाहीचं खूप ट्रेंड चालू आहे आणि ह्या बाहीमुळे खरंच ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची कटिंग स्टिचिंगची पद्धत खूप सोपी आहे, व्हिडिओ बघून तुम्हाला सहजच स्टिच करता येईल. सो अशी छानशी बाही डिझाईन नक्की ट्राय करून बघा, नक्कीच या बाही डिझाईनमुळे तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लुक येईल.
तर आता ही बाही ब्लाऊजला लावल्यानंतर ब्लाऊजचं लुक कसं येतं तर ते मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला सुद्धा आयडिया येईल की तुम्ही कुठल्या साडीवर अशी बाही डिझाईन बनवू शकता. तर बघा फायनली ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. इथे पफ आलेला आहे. हे बघा प्रिन्सेस ब्लाऊज आहे ऍक्च्युली, हा प्रिन्सेसचा पफ सुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि बाहीचा सुद्धा. तर बाही ऍक्च्युली अशी ब्लाऊज बघण्यापेक्षा घातल्यानंतरच कळतंय की ते किती सुंदर असं दिसणार आहे. बघा पफ वगैरे एकदम व्यवस्थित असे सेट केलेले आहे बघा, आणि घातल्यानंतर वरती छान असा पफ येतो. पण मी म्हटल्याप्रमाणे मला पफ कमी हवा होता, त्यामुळे मी लांब लांब प्लेट्स टाकलेले आहे आणि प्लेट्समध्ये एकदम कमी कमी कपडा घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त प्लेट्स हव्या असतील तर याआधी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये एकदम जवळजवळ प्लेट्स टाकलेले आहे आणि भरपूर असा पफ आलेला आहे. सो तुम्हाला ज्या पॅटर्नचा आवडत असेल त्या पॅटर्नची तुम्ही बाही स्टिच करू शकता. ठीक आहे.
तर बघा मग नक्कीच तुम्हाला आज मी जे शिकवलेलं आहे ते लक्षात आलं असेल. ॲक्च्युली मी तुम्हाला ही संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीचं कटिंग आणि स्टिचिंग करणं खूपच सोपं जावं. सो मी ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहेत तर त्या नक्की फॉलो करून बघा आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.